आम्ही याच्या पुढं याची अंमलबजावणी विदिन 10-12 दिवसामध्ये झाली नाही तर मात्र मोर्चाकडून इथं आम्ही धरणं धरू अशा प्रकारचा एक निर्णायक हे आम्ही त्यांना देऊ इच्छितो.
ನಾನು ಅಫಿಷಿಯಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡು ಒಂದು ಟೇಬಲ್ ಮೇಲೆ ಕೂತ್ಕೊಂಡು ನಿಮ್ ಜೊತೆ ಇದೆಲ್ಲ ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. Nobody should take law into their hands.
तर कॉर्पोरेशन बरखास्त करून त्या त्या कॉर्पोरेशनची निवडणूक या विषयावर घ्यावी. मराठी पाहिजे का नको एकदा निर्णायक निर्णय त्यांनी घेऊन टाकावा आणि तशा ते आम्हाला पुरवावेत. त्यांनी मान्य केलं की मधल्या काळामध्ये commissioner Ashwin Kumar linguistic minority commissioner meeting झाली आणि त्या मिटिंगमध्ये सुद्धा आपला धोरण त्यांनी कशा प्रकारचं आहे सांगितलेलं आहे. त्यांनी सगळं मान्य करतात, पण अंमलबजावणी करायचा अधिकार हा सरकारला विचारल्याशिवाय करू शकत नाहीत, अशी त्यांची द्विधा मनस्थिती दिसून येते. आणि त्यामुळंच त्यांनी जरी म्हटले त्यांनी डेडलाईन देऊ शकत नाहीत, पण आम्ही त्यांना डेडलाईन देऊन आम्ही याच्या पुढं याची अंमलबजावणी विदिन 10-12 दिवसामध्ये झाली नाही तर मात्र मोर्चाकडून इथं आम्ही धरणं धरू अशा प्रकारचा एक निर्णायक हे आम्ही त्यांना देऊ इच्छितो. आणि त्याचबरोबर बेळगाव सिटी कॉर्पोरेशनला कन्नड रक्षक वेदिकेचे काही लोक जे तिथल्या लोकांना वेठीस धरायला लागलेत, आमच्या लोकांच्या अडचणी वाढवायला लागलेत, मराठी भाषिक लोक काही कामासाठी देतात, गेट बंद करणे इतर गोष्टी चाललेल्या आहेत, त्या जर पोलिसांच्या पातळीवर बंद झाल्या नाहीत तर आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना ते कसं बंद करायचं हे माहीत आहे, त्याप्रमाणे आदेश द्यावा लागेल. आणि त्याच्यानंतर मात्र लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम क्रिएट झाला तर ती जबाबदारी पोलीस डिपार्टमेंट आणि प्रशासनावर राहील, हे मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. कारण गेल्या 15 दिवसामध्ये त्या लोकांच्या अरेरावी आणि अडचणी वाढवायच्या गोष्टी फार वाढलेल्या आहेत, त्याला आम्हाला कुठेतरी पायबंद घालावंच लागेल.
ಬೇಡ. ನಾನು ಅಫಿಷಿಯಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡು ಒಂದು ಟೇಬಲ್ ಮೇಲೆ ಕೂತ್ಕೊಂಡು ನಿಮ್ ಜೊತೆ ಇದೆಲ್ಲ ಮೀಟಿಂಗ್ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಹೀಗೆ ನನ್ನ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಏನಿದೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದೆ. ಆದರೆ my final point in front of everyone, nobody should take law into their hands. Nobody, ಯಾರೇ, nobody should take law into their hands. On that, me, my police commissioner, my SP of police, we are all very strict. Nobody should take the law into their hands. ಇಷ್ಟು ಹೇಳ್ತಾ ನಿಮ್ಗೆ ಏನ್ ಕ್ಲಾರಿಫಿಕೇಶನ್ ಬೇಕೋ ಸರ್ಕಾರದಿಂದ ನಾನು ತರಿಸ್ಕೊಡ್ತೀನಿ.
ही कन्नड सक्ती तात्काळ दूर करावी व येत्या 10-12 दिवसात जर ही कन्नड सक्ती दूर करण्यात आली नाही तर एक महामोर्चा या बेळगावात मराठीसाठी काढण्यात येईल. तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे मध्यवर्तीला की मी जे अल्पसंख्याक आयोगाचे सेक्रेटरी शिवकुमार आलेले होते त्यावेळेला जे जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली त्याच आश्वासनावरती मी ठाम आहे आणि त्याच पद्धतीनं 2004चा जो पुनर्स्थापित जो हे आहे कायदा आहे, त्या कायद्याची प्रत आल्यानंतर मी तात्काळ यासाठी प्रयत्न करेन. म्हणून तर आम्ही त्यासाठी यामध्ये निवेदन दिलेलं आहे.
पालिकेचे आयुक्त जे आहेत ते बेकायदेशीररित्या जे कृत्य करत आहेत ते बेकायदेशीर होते, त्याची जाणीव आणि त्यांच्यावर कारवाई करावी असं सांगण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आलो होतो. जिल्हाधिकाऱ्यांनी आमचं निवेदन घेतले आणि त्यांनी सांगितले की मी सदर घटनेबद्दल सरकारला कळवलेलं आहे, पण भविष्यामध्ये एक 15 ते 20 दिवसामध्ये मी तुम्हाला काय ते पुढची कारवाई कशा पद्धतीने करण्यात येईल सांगतो. परंतु आज मला जनतेला सांगायचं आहे की आज कर्नाटक सरकार कुठला तरी एखादा जिओ काढून जर लोकांची दिशाभूल करत असेल तर तो चुकीचा आहे. कायदा आहे, विधिमंडळ आहे, संविधान आहे, त्या संविधानापासून चाललं पाहिजे आणि बेळगावच्या जनतेनं जाणून घेतलं पाहिजे की जिथं जिथं आम्ही मराठी भाषा ही पूर्वीपासून बोलली जाते आणि त्या मराठी भाषेमध्ये जाणून घ्यायचा, त्या मराठी भाषेमध्ये कारभार करायचा महानगरपालिकाच्या आयुक्तांचा तो <clears throat> कर्तव्य आहे. ते कर्तव्य त्यांनी पार पडावं. यदा कदाचित ते कर्तव्यामध्ये कसूर होत असतील तर पुढील भविष्यामध्ये आमचा महानगरपालिकेला घेराव असेल आणि त्यासाठी
There are constitutional safeguards. Those safeguards shall be implemented. I understand what you are saying. We will look at the statutory provisioning. The problem with your case is that there was an order which was withdrawn for modification. Therefore, the legal aspect of that is whether the 99 order will prevail or not. इसके ऊपर I have written to the government. I didn't get a clarification. I will ask for clarification and I'll get back to you. And I understand as an advocate, you understand what I'm saying.
What happened, sir?
Yes.
Sir, that order has been withdrawn on 2004.
बोला ना 2004 का order कर दिया है.
Now 2025. How many years they want to modify?
हाँ, now point is, now the point.